नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 7 मे रोजी विविध ठिकाणी मतदान झालं. विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष होतं ते म्हणजे बारामती मतदारसंघ, तिथेसुद्धा सगळं मतदान पार पडलं. आणि त्या आधीच्या आपण सगळ्या प्रचार सभा म्हणा किंवा एकमेकांवर झालेले आरोप प्रत्यारोप हे सगळं आपण पाहत आलो. यामध्ये मग प्रामुख्याने अजित पवार गटावर जे आरोप झाले की त्यांनी पैशाचं आमिष दाखवलं किंवा तिकडचे आमदार दत्ता भरणे यांच्यावर आरोप झाले, त्यांनी केलेली शिवीगाळ यावरनं. तर यानंतर सुप्रिया सुळे ज्या तिकडच्या आता एक उमेदवार आहेत, तर त्यांनी असं म्हटलं की बारामती मतदारसंघाला कुणाची दृष्ट लागली काय माहिती नाही. म्हणजे अर्थात त्यांचा रोख होता तो म्हणजे जी काय कुटुंबात झालेली फाटाफूट आहे, पक्षामध्ये झालेली फाटाफूट आहे आणि त्यामुळे आज जी सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे की अशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप होत आहेत एकमेकावर, तर हे सगळं बघताना बारामती या मतदारसंघाला कोणाची दृष्ट लागली, कोणाची नजर लागली, कोणामुळे सगळं घडून आलं, ही सगळी फाटाफूट का झाली, असाच त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे. आता हे त्या जेव्हा सांगतात तेव्हा स्वाभाविकच सर्वसामान्य माणसाला त्याच्याशी फारसं काही देणं घेणं नाही. अर्थात त्यांच्या कार्यकर्ते दोन्ही गटातले, अजित पवार गटातले असतील किंवा सुप्रिया सुळेंच्या गटातले असतील, हे कदाचित त्याच्यावर चर्चा करू शकतात. पण सर्वसामान्य माणसाला त्यातलं काही देणं घेणं नाही की तुमच्या कुटुंबामध्ये जी फाटाफूट झाली त्याची नेमकी कारणं काय आहेत, ते पुन्हा कुटुंब जवळ यावं किंवा त्यांनी लांब राहावं, याविषयी लोकांना फारशी काही चर्चा करण्याची आवश्यकता नाही. पण तरी देखील सुप्रिया सुळे या नेहमीच आत्तापर्यंत आपण पाहिलं की भावनिक करण्याचा प्रयत्न जे आहेत त्या करत असतात वेगवेगळ्या माध्यमातून. तसा त्यांनी हा एक मुद्दा उपस्थित केला की बारामती मतदारसंघाला कोणाची दृष्ट लागली. आता मुळातच आत्तापर्यंत इतक्या वर्षामध्ये पाहायला गेलं तर पवार कुटुंबाचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे, तिकडे त्यांना पराभूत करणं हे शक्य झालेलं नाही कोणाला. तरी देखील सुप्रिया सुळे या 2014 2019 यामध्ये खासदार झाल्या, त्यांच्या विरोधात जे उमेदवार उभे होते त्यांनी चांगली मतं मिळवली, अर्थात त्यातला फरक जो आहे तो कमी होत गेला, पण सुप्रिया सुळे जिंकत राहिल्या. आणि या जिंकण्यामागचं कारण काय होतं, केवळ शरद पवार नव्हते तर तिकडे अजित पवार यांनी सुद्धा आपली संघटनेची बांधणी चांगली केली होती, स्वतःचं संघटन तयार केलं होतं, स्वतःचे समर्थक तयार केले होते. हे सगळं त्यांनी केलेलं असल्यामुळे सातत्याने तेथे लक्ष ठेवल्यामुळे सुप्रिया सुळेंना जिंकून येणं हे सोपंच बनलेलं होतं. त्यासुद्धा एका ठिकाणी पत्रकारांशी बोलताना म्हणाले होत्या मागे की दिल्लीतलं सगळं मी बघायचं आणि इकडचं सगळं अजितदादांनी बघायचं, असं एक प्रकारची वाटणी झाली होती आणि तशीच झालेली दिसून येते. त्यामुळे तशा पद्धतीने बघायचं झालं तर सुप्रिया सुळेंवर अशी काय फार जबाबदारी नव्हती किंवा त्यांना थोडंसं बेफिकीर राहिलं तरी काय हरकत नव्हती, कारण आपोआप निवडून येणार आपण, आपल्याला इथे कोण पराभूत करू शकतं हे नेहमीच त्या ठिकाणी दिसत होतं. पण आता मात्र अजित पवार वेगळे झाले आणि त्यानंतर सुप्रिया सुळे आपण पाहिलं या सगळ्या प्रचार सभांमध्ये किंवा जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली, निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून सगळा बारामती मतदारसंघ पिंजून काढण्यामागे सुप्रिया सुळे किती मेहनत घेत होत्या हे आपण पाहिलं. या आधीच्या निवडणुकांमध्ये सुप्रिया सुळेंना असं आपण कधी पाहिलेलं नाही. एवढ्या प्रमाणामध्ये अगदी प्रत्येक घराघरात जाणं, लोकांशी संवाद साधणं हे करताना आपण सुप्रिया सुळेंना कधी बघितलं नव्हतं किंवा सभा घेताना इतक्या प्रमाणामध्ये ते सगळं आपोआप होत होतं. एक तयार सगळी बांधणी झालेली होती, फक्त निवडून यायचं बाकी होतं. मग हे सगळं का घडलेलं आहे याचं आत्मपरीक्षण आता लोकांनी त्याविषयी विचार करून, सर्वसामान्य लोकांना त्याच्याशी काय देणं घेणं नाही की त्यांना काय पडलेलं नाही. हे आत्मपरीक्षण आता सुप्रिया सुळेंनाच करावं लागेल की हे सगळं का घडलेलं आहे, कोणाची दृष्ट लागली आहे, कोणामुळे लागलेली आहे, याचा विचार केला पाहिजे. आणि मग त्यांना लक्षात येईल जर त्यांनी हे पाहिलं गेल्या काही काळातलं घडलेल्या घडामोडी, या सगळ्या एकूणच महाराष्ट्रातल्या राजकारणातल्या, विशेषतः राष्ट्रवादी Congress मध्ये घडलेल्या घडामोडी, तर त्यांनाही कदाचित त्याचं आकलन होईल की काय घडलेलं आहे. तसं बघायला गेलं तर आता अजित पवार शरद पवारांचं नेतृत्व झुगारून वेगळे झाले, त्याला आता वर्ष व्हायला आलेलं आहे. जुलैमध्ये झालं होतं गेल्या वर्षी, आता एक वर्ष व्हायला आलं. त्यावेळेला सुप्रिया सुळे म्हणतायत की बारामती मतदारसंघाला कोणाची दृष्ट लागली. मग आता हे कशामुळे घडलेलं आहे, याला अजित पवार जबाबदार आहेत का? किंवा खापर फोडायचंच झालं तर सुप्रिया सुळे नेहमीच भारतीय जनता पार्टीने घडवून आणलं असं म्हणतायत, पण आत्मपरीक्षण जर करतील तर त्यांच्या अनेक गोष्टी लक्षात येऊ शकतील. अजित पवार आपल्या भाषणांमध्ये अनेक वेळेला सांगत असतात की आता साठी ओलांडली पण तरी देखील आपल्यावर कोणती जबाबदारी आली नाही, आपल्याला कोणत्याही आपल्यावर विश्वास दाखवण्यात आला नाही, जेणेकरून आपण पक्ष सांभाळू शकतो, पक्षाला एक वेगळा नेतृत्व देऊ शकतो, असा विचार आपल्याबद्दल कधीच झाला नाही. आणि मग ती सल जी आहे ती त्यांच्या मनात राहिली. आणि इतक्या वर्षामध्ये वारंवार, सुरुवातीला ठीक होतं, सुरुवातीला शरद पवारांनी त्यांना पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे, त्यांना राजकारणात आणलेलं आहे, पण नंतर जेव्हा एक प्रकारे त्यांच्यामध्ये एक ती मॅच्युरिटी आली, त्यानंतर त्यांनी स्वतःचं एक बांधणी तिथे केलेली आहे. आज जर 40 आमदार त्यांच्यासोबत जाऊ शकतात याचा अर्थ काहीतरी त्यांनी केलेलं आहे राजकारणामध्ये, काहीतरी कमावलेलं आहे. ते सुप्रिया सुळेंनी कमावू शकल्या नाहीत.
सुप्रिया सुळेंना ते कमावण्याची आवश्यकताही भासली नाही. इतकं सगळं व्यवस्थित बांधणी तयारच होती, आयतं सगळं होतं. मग आज दृष्ट कोणाची लागली हे म्हणत असताना विनाकारण अजित पवार जे आहेत तेच याला दोषी आहेत असा जो दाखवण्याचा प्रयत्न होतो त्याचा विचार केला पाहिजे. आज पण आपण पाहतोय हे सगळा हा जो वाद आहे हा काय पक्षातला वाद नाही आहे नुसता. केवळ दोन rastravadi Congress पक्ष हा अजित पवार घेऊन गेले, घड्याळ चिन्ह घेऊन गेले असा तो वाद नाही, हा कुटुंबातला वाद आहे. उद्धव ठाकरे आणि Eknath Shinde यांच्यातलं जे विभागणी झाली तो पक्षांतर्गत वाद झाला, इथे मात्र कुटुंबातच फाटाफूट झाली. मग याला फक्त अजित पवार जबाबदार आहेत असं म्हणायचं झालं तर अजित पवारांनी काय असा अन्याय केलेला आहे कोणावर, याचा विचार करावा लागेल आणि हे लोकांसमोर मांडावं लागेल. केवळ सहानुभूती मिळवून चालणार नाही. तो प्रयत्न मात्र सुप्रिया सुळे किंवा त्यांच्या गटाकडून झाला, जेणेकरून वेगवेगळे कुटुंबातले सदस्य आपल्याबरोबर घ्यायचे, अजित पवारांचे भाऊ घ्यायचे, त्यांचे पुतणे घ्यायचे, या सगळ्यांना आपल्यासोबत ठेवायचं. त्यांच्या प्रतिक्रिया रोजच्या रोज आपण पाहिलेल्या आहेत. त्या अजित पवारांच्या विरोधात त्या प्रतिक्रिया होत्या. श्रीनिवास पवार असतील, राजेंद्र पवार असतील, युगेंद्र पवार असतील, या सगळ्यांच्या प्रतिक्रिया त्यांच्या विरोधात होत्या. हे सगळं त्यांच्या विरोधात एक उभं केलं गेलं कुटुंब. तसं अजित पवारांनी केलेलं नाही. अजित पवारांच्याही बाजूला काही लोक असतील, घरातल्या बहिणी असतील, पण त्यांनी कधी कोणाला पुढे केलं नाही. सुप्रिया सुळेंच्या प्रचारामध्ये प्रतिभा पवार सुद्धा येत होत्या, त्या सुद्धा अनेक वेळेला त्या दिसलेल्या आहेत. स्वतः शरद पवार त्यांच्या प्रचारासाठी धावपळ करत होते किंवा ते सुद्धा मेहनत घेताना दिसले. त्यात वावगं काहीच नव्हतं, पण ते आलेले आहेत. तसा प्रयत्न अजित पवारांनी केला नाही. अजित पवारांनी नुसतं आईला मतदान करण्यासाठी आणलं, त्यावेळेला लगेच टीका झाली की आईला कसं पुढे करण्यात येते सहानुभूती मिळवण्यासाठी. त्यांनी कधी प्रचार सभेमध्ये किंवा एखाद्या रॅलीमध्ये आपल्या आईला आणलं नाही, आईला पुढे केलं नाही, त्या आईला बघून मला मतदान करा. त्यामुळे हा फरक जो आहे तो लक्षात घेणं आवश्यक आहे की का अजित पवार वेगळे झालेले आहेत. आणि अनेक घटना स्वतः अजित पवारांनी सुद्धा सांगितलेल्या आहेत आणि या सगळ्या जगजाहीर झालेल्या आहेत. जेव्हा राष्ट्रवादीचा मेळावा होता तेव्हा सुप्रिया सुळे यांना कार्याध्यक्षपद सोपवण्यात आलं, तेव्हा अजित पवारांची अस्वस्थता दिसून आली होती कॅमेऱ्यामध्ये, ते बसलेले होते कुठेतरी लांब. तिथून ती सुरुवात झाली, कदाचित त्याच्या आधीपासूनही असेल. पण आपल्याला काही जबाबदारी दिलीच जात नाहीये. मुख्यमंत्रीपदाची संधी होती, ती आपल्याला संधी जी आहे ती आपली हुकली, आपण उपमुख्यमंत्रीच राहिलो. पक्षाचं नेतृत्व करण्याची संधी आहे पण आपल्याला दिली जात नाहीये, ती सुप्रिया सुळेंनाच मिळणार आहे हे जर वाटत असेल आणि आज साठी ओलांडल्यानंतर सुद्धा आपल्याला काहीच हाती येत नसेल बरं, त्यांच्याकडे तेवढी ताकदही आहे, ती त्यांनी दाखवून दिली की किती आमदार आपल्यासोबत आहेत, किती पक्षाची ताकद आपल्यासोबत आहे, तरी त्यांना ती संधी दिली गेली नाही. त्याचे परिणाम हे झाले की ते वेगळे झाले आणि त्यातून मग कुटुंब वेगळं झाल्याचं हे सगळं चित्र समोर आलं. नाही ते एरवी सुनेत्रा पवार हे काय कधी अजित पवारांसोबत सातत्याने प्रचारसभांमध्ये फिरतायत किंवा वेगवेगळ्या राजकारणामध्ये ते दिसतायत असं दिसत नव्हतं. या निवडणुकीच्या निमित्तानेच एकदम त्या दिसायला लागल्या. हे सगळे कुटुंबातले सदस्य आज अजित पवारांवर टीका करतायत, ते अजित पवारांसोबत सुद्धा कधी प्रचारामध्ये दिसलेले नव्हते. अचानक फक्त या Lok Sabha निवडणुकीतच श्रीनिवास पवार, राजेंद्र पवार ही नावं समोर यायला लागली. कदाचित त्या मतदारसंघातल्या लोकांना ते माहिती असतील, पण महाराष्ट्राला माहिती नव्हते. त्यामुळे ही सगळी परिस्थिती जी आहे ही कोणामुळे निर्माण झाली याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ही दृष्ट कोणामुळे लागली, कोण आहे याला कारणीभूत? जर जमीन भुसभुशीत असेल तर निश्चितपणे कोणी तो खणण्याचा प्रयत्न करणारच. आणि राजकारणामध्ये तर एखादा पक्ष समोरचा पक्ष हा दुबळा आहे, त्याच्यात फाटाफूट करता येऊ शकते, असा जर त्याच्या मनात विचार आला तर तो फाटाफूट करण्याचा प्रयत्न करणारच. पण हा दुबळा असलेला पक्ष जो आहे किंवा ज्याचा पाया जो आहे तो डळमळीत झालेला आहे, अशा पक्षाने काळजी घेतली पाहिजे की आपण भक्कम राहणं आवश्यक आहे. त्यासाठी जी काही आपल्याला काळजी घेता येईल ती घेतली पाहिजे. तशी न घेतल्याचा परिणाम आहे. अजित पवार कधीच बाजूला होणार नाहीत, ते कधीच भाजपसोबत जाणार नाहीत असं ठरवल्यामुळे आणि त्यासाठी त्यांच्यावर वारंवार अन्याय होत गेल्यामुळे शेवटी त्यांना निर्णय घ्यावा लागला. हे स्पष्ट आहे आणि हे सिद्ध झालेलं आहे. मग आज हे सगळं बोलून काहीच उपयोग नाही की हे बारामती मतदारसंघाला कोणाची दृष्ट लागली. ते खरोखरच विचार करायचा असेल तर मग तो आत्मपरीक्षण करावं. शरद पवारांची एक जी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत आली त्याच्यामध्ये सुद्धा ते म्हणाले, राजकीयदृष्ट्या जर अजित पवारांना परत यायचं असेल तर आता त्यांना परत येता येणार नाही, परत घेतलं जाणार नाही, त्यांना स्वीकारलं जाणार नाही. मग जर त्यांचे दोर कापण्यात आलेले आहेत तर आता आपला पक्ष जो काय आहे तो आपण वाढवणं, त्या दृष्टीने राजकारण करणं हेच हाती आहे. अजित पवारांनी तो मार्ग स्वीकारलेला आहे. ते आता पुन्हा पुन्हा आपण आपल्यावर कसा अन्याय झाला हे सांगत असले तरी ही आज त्यांच्या वेळ आली म्हणून ते सांगतायत. त्यामुळे ही दृष्ट कोणामुळे लागली बारामती मतदारसंघाला याचं आत्मपरीक्षण करावं आणि त्या दृष्टीने पुढचं राजकारण करावं अशी अपेक्षा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.